डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास योजनेअंतर्गत होत असलेले पेवर ब्लॉकचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याबाबत उपअभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, पुसद यांच्याकडे बळवंत मनवर, प्रदेशाध्यक्ष, मानव विकास परिषद महाराष्ट्र राज्य, भारत मोहन अलोने, ग्राम सदस्य हुडी, अरुणा नागोराव कांबळे, ग्रामपंचायत सदस्य हुडी बुद्रुक यांनी तक्रार दाखल करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. पुसद तालुक्यातील हुडी बुद्रुक येथे मुरलीधर कांबळे यांच्या घरापासून ते स्मशानभूमीपर्यंत जाणाऱ्या रस्त्यालगत पेवर ब्लॉक बसवण्याचे काम हे कंत्राटदारांना दिले असून त्याकरिता महाराष्ट्र शासनाकडून 10 लक्ष रुपयाचा निधी ग्रामविकासाकरिता प्राप्त झाला आहे. परंतु शासनाने दिलेल्या निकषानुसार आणि एस्टिमेटनुसार सदर काम होत नसून अतिशय निकृष्ट दर्जाचे काम होत आहे. या कामामध्ये कोणत्याही प्रकारचे खड्डीकरण किंवा खोदकाम, लांबी वृद्धीकरिता फक्त आणि फक्त थातुरमातुर काम केलं जात आहे. यामध्ये शासनाने दिलेल्या निकषाप्रमाणे सिमेंट, गिट्टी, गज, रेती इत्यादींचा पुरेपूर वापर न करता अतिशय निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचा आरोप कंत्राटदार आणि जेई सचिव हे संगनमत करून भ्रष्टाचार करीत असल्याचा आरोप तक्रारदार यांनी आपल्या तक्रारीतून केला आहे. वास्तविक पाहता पेवर ब्लॉक या रस्त्यावरील गवत आणि चढउतार जशाचे तसे ठेवून त्यावर थातूरमातूर काम आणि गिट्टीचा माल थोडासा सिमेंटचा वापर करून कोणत्याही प्रकारे एस्टिमेटनुसार निकषानुसार होताना दिसून येत नाही. त्यामुळे सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, तसेच कंत्राटदाराचा परवाना रद्द करून त्याचे नाव काळ्या यादीत टाकावे, सचिव यांना त्वरित निलंबित करण्यात यावे अशी मागणी करत सदर तक्रारीवर 7 दिवसाच्या आत चौकशी न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करावे लागेल असा तक्रारदारांनी इशारा दिलाय. प्रतिनिधी सुनील गंगाखेडे, पुसद.